जमिनीच्या वादातून अनेक निर्घृण हत्याकांड घडल्याचं तुम्ही ऐकलं असेल. आता अशीच नात्याला काळीमा फासणारी एक घटना घडली आहे. एका माजी सैनिकानं स्वतःच्याच भावाच्या कुटुंबाला क्रूरपणे संपवलंय. त्यानं आपल्या सहा महिन्याच्या पुतण्याचाही जीव घेतला. इतकंच नाही तर स्वतःच्या आईलाही त्यानं सोडलं नाही. भावाच्या कुटुंबासोबत त्यानं आईचाही खून केला. हरियाणातल्या अंबाला परिसरात घडलेल्या या धक्कादायक घटनेनंतर खळबळ उडाली आहे. फक्त दोन एकर जमिनीमुळे या माजी सैनिकाने सहा जणांचा जीव घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की रविवार रात्री बावीस जुलैला ही घटना नारायणगडच्या पीर माजरी ररोत गावात घडली. जमिनीच्या वादातून माजी सैनिक भूषणने आपला भाऊ, वहिनी, सहा महिन्याचा पुतण्या, पाच वर्षाची पुतणी आणि आई यांची गळा आवळून हत्या केली. पस्तीस वर्षीय हरीश, त्याची पत्नी बत्तीस वर्षीय सोनिया, आई पासष्ट वर्षीय सरोपी, पाच वर्षाची मुलगी यक्षिका आणि सहा महिन्याचा मुलगा मयंक अशी मृताची नावं आहेत. त्याचे जखमी वडील ओमप्रकाश यांच्यावर नारायणगड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृताच्या मुलीला चंदीगडच्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय, पण तिचा मृत्यू झाला. नारायणगड पोलिसांनी सर्व मृतदेह छावणी इथल्या रुग्णालयाच्या शवागारात ठेवलाय. या भयंकर हत्याकांडाची माहिती मिळताच रात्री तीन वाजता अंबालाचे पोलीस अधीक्षक सुरेंद्रसिंह भौरिया घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. यासोबतच खून करणाऱ्या भूषणला पकडण्यासाठी पथक तयार करण्यात आली आहे. दोन्ही भावांकडे दोन एकर जमीन होती असं म्हटलं जात आहे. या जमिनीच्या रस्त्यावरून त्यांच्यात वाद सुरू होता. अनेक वेळा या रस्त्याच्या मुद्द्यावरून दोन्ही भावात वाद झाले होते. आरोपी याचाच राग मनात ठेवून होता आणि याच रागातून त्यानं भाऊ, वहिनी, आई, पुतण्या आणि पुतणी यांची हत्या केली आहे.